ई लर्निंग चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आषाढी एकादशी. तर आज मी तुम्हाला आषाढी एकादशी या पवित्र दिवसाबद्दल काही विचार सांगणार आहे. आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि निष्ठेचा दिवस. या दिवशी पंढरपूरच्या विठोबा दर्शनासाठी लाखो भाविक वारी करून जातात. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्या पंढरपूरला पोहोचतात. हजारो वारकरी हातात टाळ चिपळ्या, मुखात नामस्मरण आणि मनात विठ्ठलाचा ध्यास घेऊन चालत जातात. वारी ही फक्त चालण्याची नाही, ती एक भक्तीची चाल आहे. या यात्रेत कोणी मोठा नाही, छोटा नाही, सगळे विठोबाचे भक्त. यातून आपल्याला समता, साधेपणा आणि संयमाचं महत्त्व कळतं. आजच्या धावपळीच्या युगात आषाढी एकादशी आपल्याला थांबायला सांगते, स्वतःकडे बघायला आणि नामस्मरण करायला शिकवते. एकादशीचा उपवास हा फक्त अन्न न खाणे नाही, तो आहे मन, वाणी आणि कृतीचं शुद्धीकरण. आणि म्हणूनच विठ्ठल नाम घ्या, पायपूजा करा आणि माणुसकी जपा. जय हरी विठ्ठल. आषाढी दिवशीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.